रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मसाला भेंडी. तर इथे बघा, तर्री पण खूप छान आलेली आहे, टेस्टी पण झालेली आहे खूप छान. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, मसाला भेंडी बनवायला घेऊया. तर इथे बघा, मी भेंडी घेतलेली आहे, ती आता आपण स्वच्छ धुवून घेऊया, कट करून घेऊया. आपण आपल्याला मसाला भेंडी करायची आहे. मी भेंडी घेतली इथं, आपण स्वच्छ धुवून घेऊया, कट करून घेऊया मसाला भेंडीसाठी. तर मसाला भेंडीसाठी मी मसाला काढून घेतला, आपण तो पण बघून घेणार आहोत. इथे मी कांदा आणि टोमॅटो तळून घेतलेला, भाजून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे बघा, आलं लसूण घेतलेलं आहे, अख्खा मसाला घेतलेला आहे इथे मी. आणि इथं हिरवी मिरची, लाल मिरची दोन्ही पण घेतलेले आहे. आपण सर्व एकत्र दळून घेणार आहोत. आणि इथे मी एक चमचा बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. तर आपण भेंडी कट करून तळून घेऊया. इथे बघा, आपण कढई ठेवून घेतली आणि भेंडी चिरून घेतली, तळून घेऊया. भेंडी आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. इथं आपली भेंडी छान अशी फ्राय झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. मस्त फ्राय झाले. आता आपण मसाला परतून घेऊया. इथे बघा, मी तेल घालून घेतले, जिरे घालून घेऊया, मसाला घालून घेऊया. आता मसाला चांगला परतून घ्यायचा आपल्याला. इथे आपल्याला मसाला बघा मस्त परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात बेसन घालून घेऊया. एक चमचा बेसन भाजून घेतलं ते घालून घेऊया. इथे बघा, मी मसाले काढून घेतलेले आहे. लाल मिरची पावडर घेतली, हिंग घेत हिंग घेतला आहे, हळद घेतली आणि इथे एव्हरेस्ट मसाला घेतला आहे, तो घालून घेऊया. आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आता मसाल्यामध्ये. मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे आता.
मसाला चांगला शिजून घेऊ आणि मग त्याच्यात भेंडी टाकून देऊ. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते, कुठून बघता कुठून नाही नक्की मला कळवा. कोणत्या गावातून बघता, कुठून कोणत्या शहरातून बघता ते मला कळवा. माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही ते पण सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आता इथं आपल्याला मसाला येते तोपर्यंत आपण कस्तुरी मेथी घालून घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ पण घालून घेऊया. हलवून घेऊया एकदा चांगलं व्यवस्थित. अजून पाच एक मिनटं शिजून देऊया आपण त्याला व्यवस्थित. इथे मी झाकण ठेवले पाच मिनटं. झाकण ठेवून पाच मिनटं शिजून घेऊ, मग भेंडी टाकून देऊ. इथे मसाल्याला छान अशी उकळी आलेली आपण काढून घेऊया झाकण. बघा किती छान दिसते. मसाला खूप छान झालेला आहे आपल्याला. त्याच्यात आता आपण भेंडी घालून घेऊया, तळून काढलेली भेंडी चांगली छान अशी परतून घेऊया. आता भेंडी बघा किती छान दिसते. त्याच्यावर आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतोय, बारीक चिरलेली कोथिंबीर हलवून घेऊया छान. इथे आपली भेंडी रेडी आहे. बघा किती छान झालेली आहे मसाला भेंडी. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.